ह्याचं लक्षण असं असते की ऑपरेशन झाल्यानंतर सगळं स्पष्ट दिसलेलं असते, नंतर परत धुसरपणा तुमच्या दृष्टीमध्ये येऊ लागते. धुक्यातून बघितल्यासारखं, अंधुक दिसल्यासारखं किंवा जे बघतो आपण तेच धुसर धुसर दिसल्यासारखं, हे ह्याचे लक्षणं असतात. नमस्कार, मी Doctor Komal Nitave, consultant, Nandadeep Eye Hospital, Sangli. आज आपण बोलणार आहोत की लेन्सच्या पाठीमागे होणारी जाळीबद्दल किंवा पोस्टिरियर कॅप्सुलर ओपॅसिफिकेशनबद्दल आणि त्याचा उपचार जे आहे याग कॅप्सुलॉटमी त्याच्याबद्दल. हे जे आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन करतो तेव्हा नैसर्गिक लेन्स जे आहे, ज्याच्यात मोतीबिंदू झालेला आहे, ते काढून कृत्रिम लेन्स एक पातळच्या पिशवीमध्ये किंवा बॅगमध्ये ठेवलं जातं. हे ओ थोड्या दिवसानंतर, थोड्या महिन्या किंवा वर्षानंतर त्या पिशवीला धुरसटपणा येते. ह्यालाच आपण म्हणतो की लेन्सच्या पाठीमागची जाळी किंवा पोस्टिरियर कॅप्सुलर ओपॅसिफिकेशन किंवा सेकंडरी कॅटरॅक्ट म्हणून. हे जाळी ऑपरेशनच्या नंतर साधारण दोन ते तीन महिन्यांना येऊ शकते किंवा बऱ्याच वर्षांनी येऊ शकते किंवा दहा बारा वर्षांनी पण येऊ शकते. तर हे जाळी केव्हाही येऊ शकते. काही लोकांना लगेच म्हणजे तीन महिन्यात, काही लोकांना अगदी उशीर म्हणजे पंधरा ते वीस वर्षानंतर असंही येऊ शकते. सगळ्या ऑलमोस्ट सगळ्या पेशंटना ज्यांची मोतीबिंदूची ऑपरेशन झाली आहे, लेन्स बॅगेत ठेवली गेली आहे, त्यांना स ऑलमोस्ट सगळ्यांना ही जाळी येतेच एकदा तरी. ह्याचा उपचार म्हणजे लेझर याग कॅप्सुलोटॉमी. ह्याच्यामध्ये डॉक्टरांनी काय करतात की जे जाळी आलेली पिशवी असते, लेझरद्वारे त्या पिशवीला एक छिद्र बनवले जाते. पुन्हा त्याच्यातून डोळ्यातून प्रकाश जाऊन नजर स्पष्ट दिसू लागते. हे एक ओपीडी बेस्ड प्रोसिजर असते, वेदनारहित असते. ह्याच्यात काहीही डो डोळ्याला दुखत नाही, काही नाही. पेशंटला असल्याच एक मशीनवर बसविलं जाते आणि ते या लेझरद्वारे ते छिद्र बनवली जाते. ह्याला पाच ते दहा मिनटं लागतात मॅक्झिमम आणि ह्याच्यानंतर डोळ्यात घालायला ठेम दिलं जाते आणि दृष्टी जी आहे अगदी पुढच्या दिवशी किंवा दोन दिवसांना नजर पूर्ण क्लिअर होते ह्याच्यानंतर. म्हणून मोतीबिंदू शस्त्रक्रियेनंतर परत दृष्टी जर धुसर झाली तर घाबरू नका. याग कॅप्सुलॉटमी ह्या क्रियेनं परत दृष्टी स्पष्ट होऊ शकते. नमस्कार.